नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला पण अशामधून असं वोटर ID card तुमचं बनवायचं आहे का? असं वोटर ID card फक्त तुम्ही 2 मिनिटात बनवू शकता. तर ते कसं बनवायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि तिथं वोटर ID असं सर्च करायचं आहे. पहिल्या नंबरला तुम्हाला वेबसाईट येईल, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला ही वेबसाईट भेटत नसेल तर मी या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट वेबसाईटवरती येऊ शकता. जर तुम्ही या वेबसाईटवरती पहिल्यांदा आला असाल तर तुम्हाला साइन अप बटनावरती क्लिक करून साइन अप हे करून घ्यायचं आहे. जर तुम्ही दुसऱ्या वेळेस आला असाल तर तुम्हाला डायरेक्ट लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चर आहे तसा टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवरती लॉग इन झालेले आहात. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला करेक्शन ऑफ एंट्रीज यामध्ये तुम्हाला फिल फॉर्म 8 या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, सेल्फ अँड ओदर. जर तुम्ही स्वतःचं करत असला तर तुम्हाला सेल्फ ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही ओदर म्हणजे दुसऱ्याचं करत असाल तर तुम्हाला दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर मी स्वतःचं करतो आहे तर मी सेल्फ ऑप्शन सिलेक्ट करतो आणि माझा वोटर ID क्रमांक इथं टाकतो आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमची इथं डिटेल आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर इथे तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला तिसऱ्या नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. Issue of replacement EPIC without correction या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओके बटनावरती क्लिक करा. त्यानंतर फॉर्म नंबर 8 हा ओपन झालेला असेल. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ए सेक्शन हा ऑटोमॅटिकली फिल झालेला आहे. तर तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बी सेक्शनवर आल्यावर तुम्हाला इथं तुमचं नाव दिसेल. त्यानंतर तुमचा वोटर ID क्रमांक तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर खाली बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथं आधार नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा 12 अंकी नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर मध्ये जर तुमचा स्वतःचा मोबाईल असेल तर तुम्हाला सेल्फ ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुमच्या वडिलांचा वगैरे असेल तर तुम्हाला सेकंड ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर माझा स्वतःचा नंबर आहे तर मी सेल्फ ऑप्शन सिलेक्ट करतो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल आयडीचा सेक्शन तुमच्या समोर दिसेल. इथे तुम्ही ईमेल आयडी टाकली नाही तरी चालू शकतं. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहिले आपण 4 ऑप्शन मधील तिसरा ऑप्शन हे सिलेक्ट केलेलं होतं, ते तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट खाली यायचं आहे ऍप्लिकेशन ऑफ इश्यू, यामध्ये तुम्हाला दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला दुसरा ऑप्शन का सिलेक्ट करायचा आहे? आपल्याला नवीन वोटर ID card मागवायचा आहे, तर त्यासाठी आपण दुसरा ऑप्शन सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डी सेक्शन दिसेल डिक्लेरेशनचा, ज्यामध्ये तुम्ही जिथून फॉर्म भरता आहे त्या ठिकाणची प्लेस तुम्हाला इथं टाकायची आहे आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ई सेक्शन दिसेल सबमिशन, यामध्ये तुम्हाला कॅप्चर आहे तसा टाकायचा आहे आणि प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जीही माहिती भरली होती ती तुम्ही या फॉर्ममध्ये बघू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. तुम्ही हा फॉर्म डाउनलोड देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला ई साइन अँड सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा 12 अंकी नंबर इथं टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं टिक करायचं आहे आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, तुमचं ऍप्लिकेशन हे सबमिट झालेलं आहे सक्सेसफुली. तुमचा इथं रेफरन्स नंबर तुम्ही बघू शकता मित्रांनो. हा रेफरन्स नंबर तुम्हाला कुठेतरी लिहून घ्यायचा आहे, नाहीतर फोटो काढून घ्यायचा आहे, कारण की या रेफरन्स नंबरने आपल्याला आपलं स्टेटस हे चेक करता येईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमचं वोटर ID card हे बनवू शकता. आता तुमचं हे वोटर ID card 15-20 दिवसात तुमच्या घरी पोस्टाने हे येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट यावरती क्लिक करून हा फॉर्म तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर याचं स्टेटस चेक करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली डॅशबोर्डवरती याल. डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला ट्रॅक ऍप्लिकेशन स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं वोटर ID card 15-20 दिवसात आलं नाही तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमचं स्टेटस चेक करू शकता. जो नंबर तुम्हाला मी फोटो वगैरे घ्यायला लावला होता रेफरन्स नंबर, तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमचं स्टेटस हे चेक करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की व्हिडिओ शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.